राजकारणाच्या पातळीला लावला याने घोडा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा काढला धिंडोडा. वेडा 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 नॉटी राऊत ठार वेडा. राजकारणाच्या पातळीला लावला याने घोडा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा काढला धिंडोडा. वेडा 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 नॉटी राऊत ठार वेडा. भोंगा वाजवी सकाळी, माकड चेष्टा आगळी, मीडियाने पण विकून खाल्ली लाज आपली सगळी. नीट बघ नीट बघ, अरे नीट बघ नीट बघ. भोंगा वाजवी सकाळी, माकड चेष्टा आगळी, मीडियाने पण विकून खाल्ली लाज आपली सगळी. जनता म्हणते आता याला किंमत देणे सोडा. राजकारणाच्या पातळीला लावला याने घोडा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा काढला धिंडोडा. वेडा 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 नॉटी राऊत ठार वेडा. सेना याने संपवली, माणसे यानेच घालवली, बेश्रम किती हा वरतून म्हणतो मीच सैनिक असली. नीट बघ नीट बघ, अरे नीट बघ नीट बघ. सेना याने संपवली, माणसे यानेच घालवली, बेश्रम किती हा वरतून म्हणतो मीच सैनिक असली. उद्धव ठाकरेने आता तरी घ्यावा धडा. राजकारणाच्या पातळीला लावला याने घोडा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा काढला धिंडोडा. वेडा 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 नॉटी राऊत ठार वेडा. संसार आणले रस्त्यावरती पत्रा चाळ विकुनी, पैसे लाटले मदतीची खिचडी खावोनी. नीट बघ नीट बघ, अरे नीट बघ नीट बघ.
संसार आणले रस्त्यावरती पत्रा चाळ विकुनी, पैसे लाटले मदतीची खिचडी खावोनी. मराठी माणसालाच याने पुरता नंगा केला, राजकारणाच्या पातळीला लावला याने घोडा. महाराष्ट्राच्या संस्कृतीचा काढला धिंडवडा. वेडा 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 नॉटी राऊत ठार वेडा. कॅमेरावर थुंकीत म्हणतो मी तर माणूस नंगारे, धमक्या देणे खंडणी घेणे हाच तर याचा धंदा रे. नीट बघ नीट बघ, अरे नीट बघ नीट बघ. कॅमेरावर थुंकीत म्हणतो मी तर माणूस नंगारे, धमक्या देणे खंडणी घेणे हाच तर याचा धंदा रे. म्हणवतो सैनिक पण हा पवारांचा चेला, राजकारणाच्या पातळीला लावला याने घोडा. महाराष्ट्राच्या संस्कृतीचा काढला धिंडवडा. वेडा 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 नॉटी राऊत ठार वेडा. वेडा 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 नॉटी राऊत ठार वेडा. वेडा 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 नॉटी राऊत ठार वेडा.
मित्रांनो, नॉटी राऊत यांच्यावरचं हे विडंबन गीत तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या लोकांची पोलखोल करणारी विडंबन गीते आणखी सादर व्हावीत अशी जर तुमची इच्छा असेल तर आम्हाला पाठिंबा देखील द्या. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट आमच्यासाठी प्रोत्साहन आहे. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या रंजक पद्धतीनं तुमच्या समोर नेहमी आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. राजकीय घडामोडी हटके पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, आमचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर ते आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आमच्यासाठी ते खूप मोठं प्रोत्साहन असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.